तेरा रास्ता छोड़ू ना, तेरा रास्ता छोड़ू ना, छोड़ू ना मैं.
Guys, good morning. तर कसे आहेत तुम्ही सर्व? तर पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललो हिंगलाय देवीला. तर फटाफट उठलो, रेडी वगैरे झालो, काम वगैरे केलं, पटापट सगळं केलं आणि आता निघू थोड्या मिनिटांनी. आता मी नाश्ता करून घेतोय, मग लगेच निघू. बाय, भेटू गाईस पुढं.
हो, याच्या आवरीच्याला लाव.
गाईस, तर आता निघलो आम्ही.
बघ केस बघ
बघा या
हलत नको लावू आई.
कसला मोठा केस माझ्या बुटान होता गाईस.
दुकानमध्ये गेले,
हे बघा
एवढा मोठा
किती मोठा आहे बघ.
केस नाही दिसत पप्पा, बट होता गाईस बघा एवढा मोठा. आणि चांगले वाटतं.
कोण मी ना हा
अय उद्या तिथे मठण जायचा. हा जा पप्पा, नको यार.
मटक्यान हीच बोलली पा मगाशी.
गाईस भेटू आपण. आमचा पप्पा काय पण बोलतो व्लॉग मध्ये.
अजून खाल्लंच नाही.
गाईस आता आम्ही आलो, आम्ही एवढीच जण आलतो इथून आणि स्विफ्ट मधनं तर मम्मी मामी बिमी सर्वी. तर आता इथून आम्ही जाऊ स्टेशनला. तर तिकडं गुड्डीची मम्मी, बाबा, मच्छा बाबा, नाव तुम्हाला थोडी
टायमिंग नको मारू.
यांचं काहीच काय ना काय चालूच असतं. सगळी घरचीच आहो आम्ही. जाऊ आणि ट्रेनमधनं जाणार आहे गाईस, लय मजा येईल, कारण की आम्हाला ट्रेनमध्ये फिरायला रास मजा येते, रास. आणि हे गणेश मार्केट बघा गाईस, तुम्ही पण या.
गाडींचे जायचे.
आणि आता मला खरंच गाईस म्हणजे आता पहिला लाज वाटायची, बट आता लाज नाही वाटत व्लॉगिंग करायला, बिंदास करतो मी. म्हणजे एकदा सवय लागली ना तर लागतं गाईस. बघा पप्पा हिरो बनून आले गाईस.
इथनं इथनं
आता जाऊ गाईस. तर सगळी भेटली बघा आता. तिलगुल घ्या गाईस आणि गोड गोड बोला.
घराले घरचे आपले.
हा सर्वांनी गाईस तिलगुल आणला बघा. बाबा बसायला सगळी. आता जस्ट फटाफट ट्रेन भेटली, बसलो पण. आणि मावशी आणि काका चांदेश्वर स्टेशनला भेटतील, तर तिथून त्यांना घेऊन लगेच निघू.
विचार.
तर गाईस तर गाईस आता आम्हाला ट्रेन चेंज करायची आहे. आता मेट्रो मध्ये बसू. ये बघा काकाचा लाडका सुवान.
आता
मामाचं गेली तिकडं कशाला तरी आणि आम्ही थांबलो मेट्रोची वाट बघत. ही बघा ताई.
आता मेट्रो आल्यावर निघू. आणि माझा थोडा अवतार इग्नोर करा because मी केस वरती बांधले म्हणून. निघू आता थोड्या टायमिंगमध्ये. तर गाईस आता मेट्रोचे तिकीट काढायला गेली ती लोक आणि आम्ही इथं उभे सर्वी. आई आणि मावशी बसले दमले तर. आणि आमच्यासोबत एक एकदम गाईस फनी सीन झाला तो तुम्हाला तुम्हाला सांगू शकत नाही. बट आमच्या दोघां दोघांचं काहीतरी एक टॉप सिक्रेट आहे. युविकाला बघा झोपले. युवी आई तिचे रोज आयब्रो करते गाईस. बघ ही आमची मिक्कू ताई गाईस, क्युटी, सगळ्यांनी जास्त क्युटी. यांचं तिकीटच काढताना अजून. गाईस तर आताशी आम्ही चढलो आणि यांची गाईस नुसती गडबड चालू आहे. मामा बी व्लॉगिंग करते गाईस. हिला बघा जागाच नाही भेटली गाईस, बसायला उभ्या होता. थांबा गाईस, चष्मा घालू द्या. बसायलाच नाही भेटला गाईस. मम्मी बघा एकटी बिचारी, पप्पा थांबले. लॉयल्टी गाईस बघा, जिथं बायको तिथं नवरा असा. गाईस आता मेट्रो मधनं उतरलो खाली आणि आता डायरेक्ट जाऊ आम्ही. बघा ही लोकांना तिथून खा खायला घेतात. आणि आता आम्ही जाऊ. चल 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 थांब, माझं ये नन्याकडे तिकीट.
पहिले तिकडे जाऊ द्या.
बघा गाईस यांना पप्पानी मगाशी चष्मा घातलेले, आता काढले नाही, नंबरवाली घातले. घुसू का डायरेक्ट बिना तिकिटाचे पप्पा? गाईस तर माझं तिकीट घेऊन आलो. थांबा गाईस, आता मेट्रो अशी खाली डायरेक्ट, थांब ना, आता डायरेक्ट मेट्रो अशी खाली उतरून रिक्षा पकडली आम्ही. आता हिंगलाय देवीला चाललो इकडून मंदिर तिकडं. बघा गब्बस तू गाण्याची वाट लावतो गाईस. भेटू गाईस तिथं गेल्यावर. याला माहिती बी नाही काय कुठं जायचं कुठं नाही. आम्ही नेतून बस त्याला.
दोन एकटन बस
याला बघा. तर गाईस आता आलो आम्ही मंदिरात. बघा सगळे आता उतरले. नाही ऋषी. दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन.
युविकाला घेतले बघा गाईस, डोका टेकायला. गाईस मस्त दर्शन झालं, गर्दी पण नाही जास्त आहे म्हणजे, पण दर्शन सुटसुटीत भेटते एकदम. जाम भारी दिसते गाईस देवी, एक नंबरच दिसते. मी कॅमेरा तेवढी ब्युटी कॅप्चर नाही होत ना, तशीच समोरची कॅप्चर होतं गाईस. तुम्ही नक्की या, दर्शन घ्या, जाम भारी वाटतं आणि एकदम पॉझिटिव्ह वाईब येतं गाईस, एकदम भारी. हिला विचारा. नाही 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 मस्त वाटलं ना दर्शन घेऊन, जाम भारी वाटलं. तुम्ही पण नक्कीच या दर्शन घ्यायला. तर गाईस मस्त दर्शन झालं आमचं आणि आमच्या युवीचं पण मस्त दर्शन भेटलं आम्हाला. आम्ही लय हॅपी आहोत, जाम म्हणजे जाम हॅपी आहोत. बघा
इथे सगळी उभी राहिली.
किती क्यूट दिसतात. नाचो.
गाईस, इथे सगळे उभे आहेत.
गाईस तर आता मी कृष्णाईच्या घरी आलो आईची वाटी भरायला. तर बघा त्यांचं घर आहे, आम्ही सगळे बसलो. आई जेवतं, मग आईची आई जेवल्यावर वटी भरू आणि मग आईचं दर्शन घेऊ आणि लगेच जाऊ. युविकाला बघा. तुम्हाला पण देते आईचं दर्शन. आई थोडी आजारी आहे तरी तुम्हाला मी दाखवीन, भेटेल तसं दाखवीन मी तुम्हाला. बघा सर्व आईचं दर्शन घेऊन जातात. ओटी भरते गाईस मावशी आईची. लोक बघा, लोक बसले सगळे. गाईस तर आता मी फ्रँकी खायला आलो बघा. आणि दादाने चिकन टेस्ट करायला दिलं तर एकदम भारी लागला, जाम भारी लागला.
गाईस, तुम्ही पण या.
होममेड आहे सगळा, होममेड. पप्पा बघा,
गाईस, तुम्ही हा ट्राय केलाय?
तो कोण ट्राय नाही करत मेंटली आहेस. लक्ष देऊ नका याच्यावर, लक्ष देऊ नका. तुमच्या समोर बोलताना गाईस माझी व्हॉइस थोडी वेगळी होत आणि घरी मी बसाड्या आवाजान बोलतो म्हणून त्या जरा समजून.
तू बसाडे बसाडा आवाज नाही बोलशील.
हाय मी बसाडी. एकदम यम्मी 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 फ्रँकी. गाईस आता सगळे राईस, फ्रँकी, अंडा पाव सगळा सगळा खाऊन आता जरा बसलीन आराम करायला. आणि मी चार्जिंगला लावला पॉवर बँकला.
मावशीला बघा गाईस, कटरीना दिसते मावशी. आम्ही वतरलेला दिसतो ना आता बघा. आणि सुवनला काहीच दात दुखतय बघा, गुल्ला करतय. सुवन दात दुखतय. अय चॉकलेट खाते गाईस, तेवढ्या पुरती मग दात दुखतय, मग परत नाही खायचं. जाऊ दे, तुम्हाला नाही समजणार, तुम्हाला कंटाळा आला, नंतर बोलू, भेटू गाईस नंतर. गाईस तर आता मी बोटीन बसणार आहो बघा. आणि इथून अजून एक देवीचं दर्शन करायला जाऊ, तर बघू, भेटूया गाईस पुढं. मी एकटीच राहिलो पाठी. पक्की गर्दी गाईस. आता आम्ही बोटीन बसलो बघा. इथून व्ह्यू बघा कसला भारी आहे. गाड्या पण येतात इथं एवढ्या. डुबले बिबले तर एकदाच सगळी जाऊ, मजा येते गाईस. म्हणजे तुम्हाला एक सांगू गाईस, किती दिवस मी घरीच नाही, म्हणजे घराच्या बाहेरच आहे. दोन तीन दिवस झाला कुठं ना कुठं जातच आहे. तर म्हणजे सवयच झाली आता बाहेरची, काय वाटत नाही, मजा येतं. गाईस बघा ना कसला भारी व्ह्यू आहे. म्हणजे याची ब्युटी फोन मधनं नाही कॅप्चर होत, बट अशी होत बघा कसलाच भारी आहे व्ह्यू आहे बघा. कबूतर काय आहे ते उडतान मस्त. ते आमची सगळी माणसं इथं गाईस. हे बघा कशावर तरी भांडण आहे, जोरदार भांडण खायला अशी शपथ भारी नाही, एक नंबर. वाव कसला वाटला नुसतं कबूतर गाईस, नुसतं. गाईस तर आता मी मंदिरात चाललो, बट आमचं तिथं मंदिरात जाणं कॅन्सल झाला, तर आम्ही आता बीचवर चाललो. तर लय मजा येणार आहे गाईस.
आता लागली.
नवीन वर्षाची सुरुवातच गाईस म्हणजे जाम भारी झाले.
बस जाम भारी झाली.
पहिल पहिल जाम पण नवीन वर्षाला माहिती मावशी
नवीन वर्षाला आमचा काय काय झालंय सांगूच नाही शकत आम्ही काय काय झालंय.
काय सांगू तुम्हाला,
आम्हाला जेवण पण नाही भेटलं.
आम्हाला जेवण नाही भेटलं, म्हणजे वर्षभर उपाशीच राहणार वाटतं आम्ही. पण आता खा पण आता खाका खाला गाईस.
नाही नाही, पहिलंच वर्ष.
पहिलेच वर्ष आम्हाला कुठं मॉलमध्ये नाही खायला भेटला, थ्री डी मध्ये खायला भेटला, ते पण तडपून तडपून पक्की भूक लागलेली, जागा नव्हती तेव्हा. सोडा गाईस, भेटू नंतर. गाईस तर आता आम्ही चाललो बीचवर, आलो रिक्षा पकडून.
मग आम्ही युवी होती, राहुल, मी, मच्छा.
आणि रिक्षावाला म्हणजे काय पण म्हणजे रेट सांगू होता, तरी आलो कशी कशी. चला दाखवतो तुम्हाला
आता आम्ही आहे गोला खाऊ चमच्याचा
चमचा गोला गाईस, पण काठीवाला
चमच्याचा गोला
मोहिनी, असं वाटतं अलिबागला आलो बघ, सेम
भारी लागतं, बट मला चमच्याशी खायला मजा
अलिबागच्या बीचवर.
आहे ना?
येते, कारण की तो सगळं वलतं ना.
हा
आहे ना, सेम ना अलिबागचा तो बीच कोर्टाच्या बाजूचा.
नाही, कोर्टाच्या बाजूचा तो सेम
तुम्हाला व्ह्यू दाखवते गाईस. कुत्रा बी बघा.
अरे कल्लू,
देखो देखो ना देखो, नंतर दाखवतो गाईस. गाईस आता मी बीचवर आलून बघा.
तुझ्या कमरेत दुखतं का? हा मुलावतो
देखो गाईस, यांचं गाईस काहीतरीच चाललंय गाईस, काहीतरीच.
आईला आहे
शी पप्पा फेक. आमच्या पप्पाचं गाईस काय वेगळा एक. यांना बघा गाईस.
मुलावतो.
मो मूंग गाईस मूंग.
ए पा- पीठ में पीठ में दर्द है क्या? ला मुंह लगाता हूँ.
मस्ती चालू आहे. हिला बघा झोपत असतो नुसतीच, मातीतनं चालता बी नाहीत अजून.
चला काय केलायचं? पकडा पकडे नाही
गाई त्यांची पोच बघा आणि उभी बघा कशी आहे फोटो काढायला.
बघ नाही केव्हाचा बाय.
पण यांचं कोण फोटोच काढत नाही. फोटोग्राफर कपल्स फोटो काढतो म्हणून गाईस. ही लोकांना बघा. <laughs> माझी केसा दगड. <laughs> यांना बघा टायटॅनिक पोच द्या सगळी, टायटॅनिक. हा shahRukh Khan. रावा रावा हा हिरो. <laughs> मावशी तर खरी हिरोईन आहे गाईस. शेवटी पार्लर वाली ना गाईस, तर काय बोलायचं गाईस. तर आता मी एक रील शूट करतो बघा, सगळ्यांना उभी केले मी. अं, कोकणची रील होती बघा लास्ट टाइम आपण काढलेली, सेम तशीच आहे. तर बघा इन्स्टाला जाऊन गाईस लवकर. स्टार्ट. विसरलो ना काय करायचं आता. गाईस आता आम्ही सगळे आलो रिक्षाशी. तर लय दमलो गाईस खरंच. म्हणजे तिथं जाम फोटोशूट वगैरे केला, म्हणजे जास्त मला घेता आला नाही, कारण की आम्ही एवढा एन्जॉय केला ना गाईस, म्हणजे रास मज्जा आली, कारण की आम्ही सगळी फॅमिली एकसाथ होतो म्हणून लय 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 मजा आली. तर तुम्ही पण असं कधीतरी टाइम स्पेंड करा फॅमिली सोबत, जाम भारी वाटतं नाही ताई? मज्जा आली, रास मज्जा आली आता मला काय. आणि आता आम्ही जेवून घरी जाऊ नाही, हम्म, जेवून घरी जाऊ. भेटू गाईस पुढं डायरेक्ट आता रेल्वे स्टेशनवर भेटू. डायरेक्ट ट्रेनमध्ये बसलो, आता समजत नाही ट्रेन मेट्रोला जायचंय.
मेट्रोच्या.
बघू आता गाईस काय कसं काय कसं जाऊ.
ठीक आहे.
गाईस गर्दी बघा ट्रेन मध्ये, जाम मरणाची गर्दी आहे. मामाने ढकलून ढकलून गाईस आम्हाला ट्रेन मध्ये आणले.
भैया टाकला.
पहिले आम्ही मस्त शायनिंगच्या मेट्रो मध्ये आलो, एकदम आ- आरामात आलो आणि आता बघा गर्दी बघा फक्त मरणाची गर्दी.
दीदी जा बस.
मामाला कोंडलाय साप.
जा प्राचीवहिनीचा.
असतील मला एवढे गर्दीन पण ब्लॉगिंग काय असतं बोलतो. तर गाईस आता ट्रेन बिन मधनं आलो, त्या भसकटीशी एवढी गर्दी होते ना भाई साप, दमलेलो म्हणून ब्लॉगिंग तिकडे केलीच नाही मी. तर आता डायरेक्ट थ्री डीला आलो खाऊन जाव, कारण की आम्हाला जेवायला ना आम्हाला चायनीज फूड जास्त आवडतं. सध्या तर लॉलीपॉप आणि इटालियन आलाय, कारण की आता जस्ट आलो ना तरी फटाफट दिला त्यांनी. जाम भूक लागलेली रास. आणि आता जेवू आणि तसेच डायरेक्ट घरी निघू आणि घरी गेल्यावरच भेटू. गाईस आमचं खाऊन जमाना झाला बघा, ताटा बी नेली, यांचा पण खाऊन झाला. आणि लोक एवढे टाइमपास ना अजून खातानाच काय चटणी आता बघा टाइमपास. <laughs> आमचं झालं गाईस, आता आम्ही डायरेक्ट घरी जाऊ, डायरेक्ट गाईस मी आपला ब्लॉग इथंच एंड करतोय.
डायरेक्ट झोपाला.
चला बाहेर जाऊनच ब्लॉग एंड करेन. हिला बघा युविकाला,
ही बघ ती युविका आमची, युविकाची झोपल्या पसरली.
टेबलावर झोपले गाईस. तर हा गाईस माझा अवतार इग्नोर करा गाईस प्लीज, कारण की तो एवढं दिवसभर सनस्क्रीनवरच नाही, सॉरी सनस्क्रीन पण नाही सकाळी लावलेली, बट मी तिकडं चेहरा धुवला म्हणून ती सनस्क्रीन पण गेली. हा गाईस आपला व्लॉग मी इथंच एंड करते. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा आजचा व्लॉग कसा होता. आणि भेटू लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye.
We've been waiting for so long. We've been waiting for this time to begin. We ain't getting any older.